भरत गोगावले यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर विक्रोळी समर्थकांनी जल्लोष साजरा केला आहे. 2.5 वर्षापासून मंत्रिपदाच्या प्रतीक्षेमध्ये असणारे शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांना अखेर मंत्रिपद मिळाले असून त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर भरत गोगावले यांच्या समर्थकांनी जल्लोष करण्यास सुरुवात केली आहे. विक्रोळी विधानसभेत शिवसेना शिंदे गटाचे विक्रोळी विधानसभा प्रमुख अनिल पांगारे यांच्याकडून आज रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता विक्रोळीत फटाके फोडत, ढोलताशा वाजवून, लाडू वाटप करून जल्लोष हा साजरा केला आहे.
अखेर 2.5 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आमचे जे महाड, माणगाव, पोलादपूर आणि पुऱ्या महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय नेते श्री भरतशेठजी गोगावले यांना मंत्रिपद मिळालं आहे. तर आम्ही सर्व आनंद उत्सव चालू केला आहे. सर्व महाराष्ट्रात तो उत्सव साजरा होत आहे. महाड, माणगाव पासून मुंबईपर्यंत सर्वीकडे हा उत्सव साजरा आम्ही करत आहोत. आणि आम्ही सर्व उपमुख्यमंत्री, आता आमचे जे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सर्व आम्ही बरोबर आहोत शिवसैनिक. बस, आम्ही आता जल्लोष साजरा करत आहोत, आनंद साजरा करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.